सातपूरच्या महादेववाडी परिसरात बुधवारी 8 ऑक्टोबरला सकाळी झाडाच्या फांद्या छाटताना घडलेल्या भीषण जळीत दुर्घटनेत भाजलेल्या 6 पैकी तिघांचा रविवार 12 ऑक्टोबर रोजी मुंबई येथे उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला आहे. महादेववाडी येथील खोका मार्केट समोर पिंपळाच्या झाडाच्या फांदी छाटण्याचे काम सुरू होते. यावेळी ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यांनी हलगर्जीपणाने रस्त्याच्या कडेला पेट्रोल भरलेली प्लास्टिक can ठेवली होती. या कॅनवरून चारचाकी वाहन गेल्याने त्यातील पेट्रोल उडून झालेल्या भडक्यात लता दोभाडे, कैलास दोभाडे, सोनाली गाडेकर, दुर्गा दोभाडे, भावेश दोभाडे यांच्यासह पंकज दोभाडे गंभीर भाजले होते. या घटनेत दोभाडे कुटुंबातील 5 व्यक्तींसह आणखी एकासह असे एकूण 6 जण गंभीर भाजले होते. घटनेनंतर जखमींना तत्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दरम्यान काही जखमींना पुढील उपचारासाठी मुंबई येथे हलवण्यात आले होते. यातील जखमी 60 वर्षीय कैलास दोभाडे, 30 वर्षीय पंकज दोभाडे तसेच 22 वर्षीय दुर्गा दोभाडे यांचा 12 ऑक्टोबर रोजी मुंबई येथे उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे महादेववाडी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.